आपण जाणून घेणार आहोत SCR तंत्रज्ञान आणि AdBlue यांचा वापर करून डिझेल इंजिनमधून उत्सर्जित होणाऱ्या नायट्रोजन ऑक्साईड (NOx) चे रूपांतर कसे केले जाते. डिझेल इंजिनमध्ये NOx उत्सर्जित होते, जे वातावरणासाठी अत्यंत हानिकारक असते. यासाठी SCR म्हणजेच सिलेक्टिव्ह कॅटलिटिक रिडक्शन तंत्रज्ञान वापरले जाते, ज्यात AdBlue ही द्रव सामग्री महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. AdBlue exhaust लाइनमध्ये SCR उत्प्रेरकाच्या अपस्ट्रीममध्ये इंजेक्ट केले जाते. उष्णतेच्या प्रभावाने युरिया विघटित होऊन अमोनिया तयार होते. या अमोनियाचा SCR उत्प्रेरकात नायट्रोजन ऑक्साईड (NOx) शी रासायनिक अभिक्रिया होते. या अभिक्रियेमुळे NOx चं रूपांतर नायट्रोजन आणि पाण्याच्या वाफेत होते, जे निरुपद्रवी आहेत. नायट्रोजन हा आपल्या श्वासात असलेल्या हवेचा मुख्य घटक आहे आणि पाण्याची वाफ प्रदूषणकारी नसते. त्यामुळे AdBlue आणि SCR तंत्रज्ञान एकत्रित करून वातावरणातील प्रदूषण मोठ्या प्रमाणात कमी करता येते. AdBlue आणि SCR हे विजयी संयोजन आहे, जे आपल्याला चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी मदत करते.